नारायण नारायण नाव घेणं सुरू राहिलं. मग त्याने त्यालाच मारण्याचा विचार केला. म्हणजे स्वतः त्या प्रतिष्ठेसाठी, स्वतःच्या सत्तेसाठी, हव्यासापोटी. आज लोक म्हणतात की राजकारणी माणसं लय खाली गेले, लय खालची पातळी. आज नाही, तेव्हापासून स्वतःचा पोरगा मारितोय कशासाठी? राजपणाची इज्जत जाऊ नये म्हणजे. आजचं नाही, त्यावेळेस पासून. मग त्यांनी मुलाला मारण्याचा विचार केला. मग भक्त प्रल्हादाला त्यांनी कड्यावरून टाकून देण्याचा प्रयत्न केला, हत्तीच्या पायाखाली देण्याचा प्रयत्न केला, सापाच्या खोलीमध्ये त्याला टाकलं, उकळत्या तेलात टाकलं. स्वतः होलिका त्याची बहीण बोलवली, तिला अग्निदेव प्राप्त होता आणि ती अग्नीमध्ये सहज जाऊन बसू शकत होती, एवढी तिला अग्नीची विद्या प्राप्त होती. आणि मग तिने सांगितलं की तू तेलात टाकला तरी मराना, कड्यावर टाकला तरी मराना, हत्तीच्या पायाने मराना, मी मारते म्हणजे काळजी करू नको दादा. त्यावेळेस मग ती बहीण मारायसाठी धावून आली, मारायसाठी बहीण धावून आली. आणि मग तिने सांगितलं की सगळ्या सगळी.